लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळालं की कला आणि अद्वैत मार्केटमध्ये भाजी घेण्यासाठी आलेले असतात. तेव्हा कला ही तिच्या विचारांमध्ये गुंतलेली असते. अद्वैत म्हणतो, काय झालं दचकायला, तुझ्या डोक्यात काही कांदे बटाटे भरलेत की काय? तेव्हा कला म्हणते, चांदेकर आपण भाजी घ्यायला आलोय ना. कलाला मार्केटमध्ये असं दिसतं की राहुल तिथे आलेला आहे, त्यामुळे ती त्याच्या पाठीमागे जाते. हात लावून पाहते तर काय, तो राहुल नसतो, वेगळाच व्यक्ती असतो. तेव्हा आता पुन्हा ती अद्वैतकडे येते आणि भाजी घेऊ लागते. भाजी घेतल्यानंतर ते चाललेले असतात. तेव्हा आता एका सायकलवाला तिथून चाललेला असतो. तेव्हा धक्का लागतो आणि कला अद्वैतच्या अंगावरती येते. अद्वैत तिला सावरतो. दोघे एकमेकांकडे पाहत राहतात आणि दोघांमध्ये पुन्हा एकदा जवळीकता निर्माण झालेले हे एक सुंदर क्षण मार्केटमधील आपल्याला पाहायला मिळतले. पुन्हा तो वेंडर या दोघांच्या हातून निसटून चाललेला असतो. अद्वैत म्हणतो, अगं तू याला शोधत होती ना, तो बघ तो वेंडर आहे. तेव्हा कला आणि अद्वैत आता त्याच्या मागे लागतात.